नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. पाथर्डी तालुक्यातील आठरवाडी येथील डोंगराळ भागात राहणारा भिल्ल आदिवासी समाज जगतोय लाजिरवाणे जिने, एकलव्य संघटनेचे मोहन घोलवाड यांचा दावा. देशाची विकसित बाजू जागतिक पातळीवर रोजच उंचावत असली तरी अतिदुर्गम भागात लाजिरवाणं जगणारं आदिवासी समाजाच्या दुर्लक्षित जगण्याची दुसरी बाजूसुद्धा विचारात घेण्याची गरज असून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीची यंत्रणाच कुचकामी ठरत असल्याचं ज्वलंत चित्र येथे पाहावयास मिळते. आम्ही अजून किती दिवस असं दुर्लक्षित जगावं? आम्ही सुद्धा देशाचे नागरिक आहोत. दखल घ्या आणि आम्हाला मूलभूत सुविधा द्या, असं सांगताना येथील सामाजिक कार्यकर्ते व महिला भगिनींनी भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी या आठरवाडी गाव गावचा रहिवासी असून हे जे लोक आहेत अं, दऱ्याखोऱ्यात राहणारे, आतापर्यंत सर्व भटकंती यांची बघून इथं राहून यांना कशाही प्रकारची कसली सु सुखसोयी नाही आहे, यांचे आधार कार्ड नाही आहेत, यांना फक्त मतदानाचा फक्त अधिकार म्हणून हे लोक इथे येतात. यांना दारू बिरू देऊन यांना दारूवारी मतदान करून घेतात आणि ह्या लोकांना फक्त ऊस तोडून आणि मजुरी करून बाकीचे कामधंदे करून हे कसं तरी यांचे पोट भरतात. बाकी यांना कसलाही अधिकार नाही इथं. आता ही जमीन आहे सर्व सरकारी आहे, ही जी फॉरेस्ट आहे त्याच्यामध्ये हे राहतात, पण याच्यामध्ये यांचा अधिकार नाही आहे कसलाच. यांना इथली जी जमीन आहे यांच्या नावे होऊन यांना इथं घरकुल मिळव मिळवून यांना हक्काचे असे चांगले घरं इथं मिळावं अशी ह्या लोकांची सर्वांची मागणी आहे. बाकी हे लोक कष्ट करतात, परंतु यांच्या कष्टाचं म्हणजे कसलेही सर्व भटकंतीच करतात. सहा महिने फक्त ऊस तोडायला जातात, इथले मुकदम लोक यांचं क वापर करून घेतात, यांना पैसे त्यावेळेस देतात, हाय तोपर्यंत हे खाऊन घेतात, परत आल्याच्या नंतर हाय अशीच परिस्थिती यांची कायमची आहे. तर यांना काय सरकारकडून मुख्यमंत्री महोदयांना एवढीच कळकळीची विनंती आहे, ह्या लोकांना ते घरकुल देऊन यांना एक हक्काचे घरं द्यावे आणि यांच्या मुलाबाळाचं शिक्षण, आणि आतापर्यंत हे शिक्षणापासून हे समाज सर्व वंचित आहे, पण ह्यानंतर कमीत कमी यांना शाळेचं महत्व, शिक्षणाचं महत्व कळायला पाहिजे. म्हणून यांना कमीत कमी शाळेचं आणि हे सर्व काही यांना मिळावं, त्यांचे अधिकार मिळावेत.
आम्हाला इथं तीन तीन पिढ्या झाल्या आता, तसं आम्हाला इथं घरकुल नाही, आम्हाला इथं जा राहायला जागा नाही, आम्हाला इथं पाण्याची सोय नाही, आम्हाला लाईटीची सोय नाही. आम्ही जे काही ऊस तोडतो त्याच कष्टाप्रमाणे खातो. आम्हाला काही इथं काहीच शासनाने आम्हाला काही केलेलं नाही, आम्हाला काही दिलेलं नाही. आणि आम्हाला मा आता समजा माही तिसरी पिढी चालली, मग त्या पिढी नंतर आता माझ्या लेकरं आता आमची तर गेलीच, पण निदान आमच्या ले माझ्या लेकरा बाळाची सुद्धा पिढी हे व्हायला पाहिजे.
आम्हाला वावर फिवर सगळे आमच्या नावचे झाले पाहिजे.
पण तुझी काय मागणी आहे शासनाकडे?
आम्हाला शासनाकडे आम्हाला फक्त जमीन जुमला आम्हाला आम्हाला करून खायापुरती द्यावा शासनाने आमच्या नावची करून. कोपराला नाव नाही, घरकुलाला नाव नाही आमचं, घरकुल आम्हाला भेटलेलं नाही. तिसरी पिढी चालली तशी.
मतदानालाच कसं नाव?
मतदानाला सगळं नाव येतं आम्हाला, पण आम्हाला काहीच भेटलेलं नाही शासनाकडून. आम्हाला शासनाने आमची दखल घ्यावा.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने या लोकवस्तीला भेट दिली असून यांचा कोणीच वाली नाही, प्रशासनाने याची दखल घ्यावी अन्यथा वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करणार असल्याचे राज्य संघटक मोहन घोलवाड यांनी सांगितले.
मोहन गोलवाड एकलव्य संघटना संघटक महाराष्ट्र राज्य, वैजयंताताई गोलवाड महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढवळे माढा नाशिक स्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बोरशेवाडी, दमाळवाडी या वाडींना भेट दिलेली आहे. की खरोखर गरिबांची आदिवासींची तळमळ अशी आहे की हे लहान लहान बच्चे तर उपाशी मरते तर मरते साहेब, पण ह्या लोकांनी तिसऱ्या पिढी जमीन केलेली यांना नावावर झालेली आहे. यांना घरकुल नाही, यांना जाती दाखला नाही, यांना कुपन नाही, यांना यांची पाण्याची राहण्याची सोय इतकी बिकट साहेब की खरोखर यांची परिस्थिती नादानी बरं. पण आम्हाला असं वाटतं की एकलव्य संघटनेतून की या गरीब आदिवासी भिल्ल समाज यांना कुठंतरी एवढी जमीन कशी यांना नावावर करून द्यावा आणि कुठंतरी यांना घरकुलांचा लाभ भेटावा. तसेच लहान लहान पोर आहेत यांची शाळेची बी गैरसोय आहे, यांना शाळेला आश्रम शाळा कुठंतरी त्यांना भेटावा यांच्या ह्याच्यात किंवा यांच्या शिक्षण या मुलांचं होईल. आणि तसेच आम्हाला साहेबांना हात जोडून विनंती आहे की आम्ही मुख्यमंत्री टेबलला लवकरात लवकर आणि समाज कल्याण अधिकारी किंवा जेवढे अधिकारी आहेत यांना यांना मुंबईला आम्ही भेटणारच येतं मुख्यमंत्री टेबलला. तसेच ह्या लोकांना खरोखर साहेब खरी परिस्थिती एक चूल एक वेळ चूल पेटती एक वेळेस उपाशी राहावं लागते, यांची खरोखर परिस्थिती. आणि तिसऱ्या पिढीत यांना जमीन मज कसून केली पण यांच्या नावावर नोंद झालेली नाही. यांची शासनाने दखल घ्यावा, यांची नोंद लावा आणि यांना आधार कार्ड, कुपन, जाती दाखले तसंच काही आडी अडचणी सरकारच्या सुविधा एवढ्या करण्यात यावे, हीच आमची एकलव्य संघटनेची मागणी. जय हिंद.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, S N news Shrigonda.